नमस्कार, राम राम, हरे कृष्णा, जय भवानी, जय शिवराय. कुटुंब हा शब्द ऐकला की आधी एका घरात राहणारी तीन ते चार म्हातारी माणसं, चार ते पाच विवाहित भावंड आणि त्यांचे आठ ते दहा लहान लेकरं, असं काहीचं चित्र पूर्वीच्या काळी दिसायचं. कुटुंब मोठं असल्याने कुटुंब प्रमुखाचा घरी दबदबा असायचा आणि त्यांच्या आदेशानेच घरातील सर्व मंडळी कामी लागायची आणि सर्व कुटुंब मेहनत करून एकमेकांना हातभार लावत प्रपंच चालवायची. हळूहळू हे चित्र बदलत गेलं. कुटुंबातील मुलं कामासाठी किंवा भांडणामुळे किंवा भांडण होऊ नये म्हणून विभक्त होण्यास सुरुवात झाली. एकत्रित कुटुंब आणि विभक्त कुटुंब यातील काही फायदे आणि तोटे आपण आजच्या या भागात समजून घेऊया. आधी एकत्रित कुटुंब याचे फायदे आपण लक्षात घेऊया. पहिलं म्हणजे कुटुंब एकत्रित असल्याने सर्वात मोठा फायदा होतो तो म्हणजे एकाच घरात सर्व भावंड राहत असल्याने प्रत्येकाला वेगळा घर बांधकाम करायची, घर घ्यायची गरज पडत नाही आणि तो खर्च वाचतो. प्रत्येकाला स्वतंत्र खोली मिळाली ते पुरेशी. दुसरं म्हणजे स्वयंपाक खोली एक असल्याने राशन, भाजीपाला आणि इतर दैनंदिन आहारामधले खर्च हे जास्त संख्येने लागत असल्याने बाजारात माफक दरात मिळतात आणि या खर्चातही एक चांगलीच मोठ्या रकमेची बचत होते. आता तिसरा मुद्दा म्हणजे घरातील काम घरातील स्त्रियांमध्ये विभागली जातात, ज्यामुळे काम लवकर होतात आणि सर्व कामांचा त्रास एकट्या स्त्रीवर पडत नाही. एकमेकीला आधार देऊन सहज काम पूर्ण केल्या जातात. चौथं म्हणजे घरातील पुरुष मंडळी ही काम वाटून त्यांनी एकमेकाला साथ देत अडीअडचणी काळात एकमेकांना भक्कमपणे आर्थिक आणि मानसिक आधार देत ते राहू शकतात. पाचवं म्हणजे एकत्रित कुटुंबात अनेक जागी पैसा वाचत असल्याने बचत ही या कुटुंबामध्ये मोठी होते आणि कुटुंबाची राहणीमान, जीवनशैलीचा दर्जा हा उंचावतो. तसेच मोठी गुंतवणूक जर करायची झाली तर या कुटुंबामध्ये संपत्ती निर्माण करण्यास हे सोपं जातं आणि ज्यामुळे कुटुंबाची सामाजिक प्रतिष्ठा व समाजात असलेला मान हा उंचावतो.
आता समजून घेऊया एकत्रित कुटुंबाच्या या पद्धतीमध्ये काही तोटे सुद्धा आहे. आता काय आहे ते ते आपण एकत्रित एकानेकान समजून घेऊया. एकत्रित कुटुंब पद्धतीत कुटुंब प्रमुख हा जर न्याय करणारा नसेल तर कुटुंबातील चतुर व्यक्ती जो की कामचोरी करतो, फक्त कुटुंब प्रमुखासमोर जास्त काम करण्याचा दिखावा करतो किंवा त्यांची चापलुसी करून स्वतःचा आर्थिक आर्थिक फायदा करून घेतो, तर दुसऱ्या बाजूला जो की देखावा न करता जास्त काम करतो पण चापलुसी करण्यात कुठेतरी मागे पडल्याने त्याच्या हाती काहीच लागत नाही. दुसरं म्हणजे कुटुंबातील कामचोर किंवा व्यसनी किंवा अकार्यकुशल असलेल्या व्यक्तीचा आर्थिक व मानसिक भार हा कुटुंबातील मेहनती, निर्व्यसनी आणि कार्यकुशल व्यक्तीवर पडत असतो. तिसरं म्हणजे कुटुंबातील सदस्यांमध्ये जर संवाद आणि विचारविनिमय नसेल किंवा आर्थिक व्यवहारात पारदर्शकता नसेल तर कुटुंबातील एका व्यक्तीच्या चुकीमुळे सर्व कुटुंबाला आर्थिक संकटातून जावं लागू शकतं. एकत्रित कुटुंबातील येणाऱ्या या अडचणीमुळे विभक्त कुटुंब रचना हे मागील काही काळामध्ये वाढत चाललेली आहे. आता समजून घेऊया विभक्त कुटुंब पद्धतीमध्ये काही फायदे. सर्वात प्रथम म्हणजे घरकामात स्त्रियांना फक्त आपल्या कुटुंबापुरतीचे काम असल्याने त्यांना मोजकंच काम आपल्या कुटुंबापुरती करावं लागतं. दुसरं म्हणजे विचारांची स्वातंत्र्यता मिळते. आवडीनिवडीनुसार नोकरी किंवा व्यवसाय किंवा शहर हे निवडता येतं, आवडी जपता येते, फिरायला जाता येते आणि आनंद लुटता येतो. तिसरा म्हणजे कुटुंबात लोक कमी असल्याने भांडणही या कुटुंबामध्ये कमी होतात, सहसा कमी होतात. विभक्त कुटुंब पद्धतीमध्ये काही तोटे आहेत ते समजून घेऊया. विभक्त कुटुंब पहिली गरज म्हणजे घर हा स्वतःचा एक वेगळा घर खरेदी करावा लागतो किंवा भाड्याने घर घ्यावं लागतं. हे कर्त्या पुरुषावर एक नेहमीच अडचण, एक ओझं असतं. कुटुंबातील एकट्या पुरुषावर किंवा स्त्रीवर अनेक जबाबदारी निर्माण होत. अनेकदा कुटुंब संरक्षणासाठी किंवा कौटुंबिक जबाबदारीसाठी कुटुंबात कुणीतरी मोठं हवं असं अनेक प्रसंग जीवनात येतात. तिसरं म्हणजे एकट्या पुरुषावर कुटुंबाच्या आर्थिक जबाबदाऱ्यांचा भार निर्माण होत असतो.
आणि चौथं म्हणजे अडचणीच्या प्रसंगी पैसे उभे करणे खूप कठीण जातं. कुटुंबातील कुणीतरी आजारी पडले तर अशा विभक्त कुटुंबाची कसोटीच लागते. पाचवं म्हणजे पैसा अनेक जागी जास्त जात असल्याने संपत्ती तुलनात्मक निर्माण करणे कठीण जायचं जातं एकत्रित कुटुंबाला तुलना केली तर. सर्वात महत्त्वाचे म्हणजे विभक्त कुटुंब पद्धतीत जर कुटुंबातील कर्ता पुरुष दगावला तर कुटुंब उद्ध्वस्त होतं, जे की एकत्रित कुटुंबामध्ये तसं होत नाही. कसेबसे कुटुंबातील इतर सदस्य त्या कुटुंबाला सावरतात. आणि आजच्या काळात एकत्रित कुटुंब पद्धती कमी होत असताना हो, विमा हे नवीन काळातील मूळ गरज आहे. जर आपल्या कुटुंबावर असा अनिश्चित काळ आला तर कुटुंबाला आर्थिक संकटात न सापडता विमा रक्कम आपल्या कुटुंबाला येणाऱ्या आर्थिक संकटाला लढा देणार आणि आपल्या कुटुंबाला सदैव आनंदित ठेवणार. उशीर करू नका. आपल्या कुटुंबावर करत असाल खरंच प्रेम तर आजच आम्हाला संपर्क करा. आमचा संपर्क क्रमांक आहे पंच्याण्णव पंच्याण्णव एकोणवीस एकोणवीस चौदा. या क्रमांकावर आपण आम्हाला संपर्क करा आणि आपलं भविष्य सुरक्षित करा. आशा करतो आजच्या भागात आपल्याला दिले गेलेली माहिती आवडली असेल. आवडली असेल तर आपली आवड आमच्या वाहिनीवर नक्की दर्शवा. भेटूया पुढील भागात, तोपर्यंत आपल्या सर्वांची रजा घेतो. नमस्कार, राम राम, हरे कृष्णा, जय भवानी, जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र.